Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तेलघाणा संस्थेचा भूखंड बेकायदा लाटण्याचा प्रयत्न, सभासदांचा जोरदार आक्षेप. शहर हद्दीत अक्कलकोट रस्ता येथे असलेल्या सोलापूर ग्रामोद्योग तेलघाणा सहकारी संस्थेच्या भूखंड विक्री व्यवहारास संस्थेच्या अनेक सदस्यांनी विरोध दर्शविला आहे. स्थानिक उपनिबंधक कार्यालयात दाद मागितली आहे. याचबरोबर कोर्टातही हे प्रकरण नेण्यात आलं आहे. आज पत्रकार परिषदेत ही माहिती संस्थेचे माजी संचालकांनी दिली. सोलापूर ग्रामोद्योग सहकारी तेलंगणा संस्थेचा 6 एकरचा भूखंड अक्कलकोट रोड येथे अनेक वर्षापासून आहे. 1998 साली त्यावेळच्या संचालकांनी महालक्ष्मी डेव्हलपर्स यांच्याशी यातील 4.5 एकरावर सभासदांच्या जागेवर युनिट बांधून द्यावे व उर्वरित 2.5 एकर जागा डेव्हलप विकसित करावी असा करार केला होता. मात्र महालक्ष्मी डेव्हलपरने 2009 पर्यंत काहीच केले नाही. तेव्हा संस्थेने हा ठराव करार रद्द केला, कुळमुखत्यारही रद्द केले. यामुळे डेव्हलपरला 6 एकर जागा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तरी देखील काही तत्कालीन संस्थेचे संचालक, महालक्ष्मी डेव्हलपर्स आणि लोकमंगल मल्टीस्टेट संस्था या जागेचा खरेदी व्यवहार करत आहेत. संस्थेच्या सभासदांना याला विरोध दर्शवित उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे लेखी पत्र देऊन अशा व्यवहारास विरोध दर्शविला आहे. संस्थेच्या सभासदांनी पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणी ही जागा हडपण्याचा प्रकार सुरू आहे तो तातडीने थांबवावा, चुकीच्या पद्धतीने हा व्यवहार करणाऱ्यावर फौजदार स्वरूपाचे गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी केली आहे. सोलापूर ग्रामोद्योग सहकारी तेलघाणा संस्थेचे संचालक मंडळ मुदत संपलेली आहे, यांच्या तातडीने निवडणुका घ्याव्यात अशीही मागणी केली आहे. या पत्रकार परिषदेस माजी संचालक गंगाबी कलशेट्टी, जयकुमार मंटाळकर, सतीश कारीमुंगी, अशोक कलशेट्टी, श्रीशैल बोराळे, मनोज कलशेट्टी आदी उपस्थित होते.
सोशल बँक या बँकेकडून आमचे संस्थेचे जो कुलमुखत्यारधारक होता 3 कोटी 75 लाख रुपये त्यांनी आमच्या संस्थेचे जागेवर डेव्हलप करण्यासाठी म्हणून त्यांनी लोन काढला होता. परंतु आमची संस्थेचे कुलमुखत्यार करार असा होता की मी त्यात दिलेला आहे, 98 ते 2008 हे करार होता. त्या करारामध्ये त्यांनी करू शकलं नाही, म्हणून रीतसर आम्ही 2009ला त्यांचे कुलमुखत्यार जाहीर प्रसिद्धीकरण देऊन त्यांचे कुलमुखत्यार रद्द केलेले आहे. केले असताना आता 2015 पासून पुन्हा या काही संचालक मंडळाने अर्थपूर्ण व्यवहार करून की अशा पद्धतीचा कारभार त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना लोन काढलं त्यांनी 3 कोटी 75 लाख रुपये. ज्या संस्थेसाठी लोन काढला त्या संस्थेला तर 1 रुपया खर्च झालेलाच नाही आहे आणि ते 3 कोटी 75 लाख रुपये कुठे आहे कोणाला माहीतच नाही आहे. परंतु याच्यामागे फार मोठे पुढारी काही नेते मंडळींचा हात आहे.
आणि आमच्या संस्थेचा उतारा क्लिअर असताना अर्थपूर्ण व्यवहार करून आमच्या संस्थेच्या उतारावर बोजा चढवलेले आहे. लोकमंगल मल्टीस्टेट कोऑप बँकने लोन काढताना त्यांची बिल्डरची प्रायव्हेट प्रॉपर्टी जे त्यावेळेला 7 कोटीची त्यांची प्रॉपर्टी होती ते मॉर्गेज करून घेऊन त्यांना लोन दिले. नंतर या लोकांनी मग सगळं सत्ता त्यांची, सरकार त्यांची असताना अशा पद्धतीचा हात मिळवणी करून आमच्या उतार्यावर बोजा बी चढवलं आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना धरून वाटेल ते सगळं कारभार केलं. हे लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं आहे, जेणेकरून संचालक मंडळ, बिल्डर आणि लोकमंगल मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक ह्या तिघांच्या संगनमतानं हे सर्व कारभार घडलेले आहे. संस्थेचे सभासदांचा यांना विरोध आहे. हे विरोध असताना देखील ह्या लोकांनी अशा पद्धतीचा कारभार केलेला आहे. ज्या पद्धतीनं विको प्रोसेसची कारभार झाली ते अजून थोडंसं लिगली तर असेल, त्याच्यापेक्षा हा भयानक आहे सोलापूर ग्रामोद्योग तेलंगणा सहकारी संस्था. तर मला आपल्याला सर्व सोशल मीडिया पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण जरा याची वाचता कुठंतरी आपण प्रसिद्धी करावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.